गाडीवर बसला, चप्पल बी त्याचं पेटलं, इथं पडलं गडबडीत. फार तिकडं मी तिकडं जाऊस तवर त्यांची गाडी गेली. तवर तिकडं माणूस लोक आलता, त्याचं हेल्मेट होतं. त्याला म्हटलं माझं मंगळसूत्र गळ्यातलं नेले, त्याच्या पाठीमागनं गाडी लावा, आमची पोरं कोण आहे. त्यानं गाडी वळवली नाही, त्याच्या पाठोपाठ गाडी लावली त्यांनी.
बाहेरचं असल्यामुळं
खरं ती पोराटकी आहेत, वयस्कर बी माणसं नाहीत ती.
लहानच आहे.
वयस्कर नाही. अशा असा असा जायकी होतो, सावळ्या कलरचा आणि जॅकेट असं शेवाळीसारखं जॅकेट घातलेलं आहे, सावळा कलर आहे आणि खाली पॅन्ट बी अशा कलरची आहे की हो.
पावसाळी. असे असं
पॅन्ट तशा कलरची नाही.
जॅकेट आहे.
चालू करू. 3 वाजता इथं ती आलीच. एकान गाडी होती तो उभा केली, ती गाडी चालूच होती आणि त्यानं माझ्याकडे चॉकलेट मागितली. चॉकलेट मी इथं त्याला 5 ठेवली, त्याचं पैसे त्यानं इथं ठेवलं आणि भरणीला टोपान मी लावायला लागल्यावर कनी त्यानं गळ्यात जे हात घातला ते तोडलं, ते नेलं. घेऊनच पळाली होती तर गाडीवर बसलाच ते, ती पळाली. तर मी तिकडं बाहेर पडून जाऊस तर त्यांची गाडी तिथंपर्यंत गेली. तर दुसरा माणूस कुठनं आला तर तिकडं त्याला म्हटलं माझं मंगळसूत्र नेलं या, तेवढं म्हटलं ह्याची पाठलाग करा, आमची पोरं एवढ्यात कोण नाही, आम्ही फोन लावतो त्याची. तो गेला त्याच्या पाठोपाठ.
किती तोळ्याचं होतं?
पाऊन तोळा, लय काय नव्हतं बाबा माझं मंगळसूत्र. पाऊन तोळ्याचंच मंगळसूत्र.
किती जण होती ती?
दोघच होती, दोघच होती. पुढं बसला तर त्याचं तोंड बांधलेलं होतं, चॉकलेट घेता त्याचं तोंड उघडत होतं, इथंपर्यंत ती टोपी होती, पुढं केस तिची अशी होती आणि अशी टोपी तिची इथंपर्यंत होती त्या माणसाची.
पोलिसांना कळवलं का?
पोलीस येऊन गेले की.
येऊन गेले.
ते मणी इथं ते पदरी तुटून 3 मणी पडल्याला बी ते गावल्याला त्याचा फोटो मारून नेलाय.
त्यांचं काय इथं काय पडलंय का?
त्यांचं चप्पल पडल्याला नेलं की पोलिसांनी.
नेलं ना?
गडबडीन त्याला चप्पल घालायला लावलं नाही ते.
हां, मग कुठल्या साईडला गेली ती?
इकडेच गेली. आणि तो माणूस लावून मी पाठोपाठ दिलता का नाही, तो पाठलाग करेन मेलपर्यंत गेला त्यांच्याबरोबर, पण त्यांच्या गाडीला तो म्हणतोय नंबर नाही, पाठीमागची प्लेट नव्हती. पिरळ रोडला वळली ती. तो बिचाराला मग तो बी माझ्या काय ओळखीचा नाही कोण, तो ओळखीचाच नाही कुठला कोण कोण आणला, खरं गेला पाठलाग करत.
ठीक आहे.